नमस्कार, स्वागत आहे आपल्या लाईफ मुवमेंट्स या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत काजू करी. तर हे पाणी उकळत ठेवलेलं मी गरम गरम पाण्यामध्ये ते टाकून ठेवले, म्हणजे ते नरम होतात थोडे आणि टेस्टी होतात आणि घाण पाणी निघतं त्याचं खूप. तर आपल्याला फ्राय करायचे. नंतर हे कांदा, खोबरं, काजू, बदाम, लाल मिरची आणि लसूण, अद्रकीचा तुकडा घेतलेला मी. हे सगळं आपल्याला मसाले आता भाजून घ्यायचे. आणि टोमॅटो आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे मिक्सरमधून. हे टाकला मी कांदा. आता आपल्याला हे स्टेप बाय स्टेप सर्व भाजून घ्यायचं आहे. एकदम छान भाजी होती. बाहेर आपण जशी काजू करी खातो ना तशी सेम लागती. तर नक्की ट्राय करा आणि बघा ही पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला भाजी कशी करायची ते सर्व लक्षात येईल. थोडंसं बघितलं आणि स्किप केलं तर ती भाजी समजणार नाही, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला आता कांदा फ्राय करायचा आहे. कांदा, मिरची, अद्रक आणि नंतर हे बदाम आणि काजू का बरं घेतले तर एकदम क्रीमी क्रीमी अशी चविष्ट भाजी होती. लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आपल्याला आणि हे काजू आता मी पाण्यामध्ये टाकून ठेवलेले आहेत. तर काय होतं माहिती आहे का, हे असे दोन दोन भाग होता पाण्यामध्ये टाकून ठेवल्यानंतर त्याचे, म्हणजे पूर्ण काजू आपल्याला हे करायचं का म्हणजे असे मी आता दोन दोन भाग करणार त्याचे आणि स्वच्छ असे धुवून घेणार ते पाण्याने आणि नंतर आपण ते फ्राय करणार आहोत मसाले. आणि ते झाल्यानंतर सर्व असे दोन दोन भाग करायचे आपल्याला त्याचे. बघा छान म्हणजे एकदम पटकन दोन दोन भाग होता आणि त्यातली जी घाण असेल ना ती घाण निघून जाते. असं काळसर असं पाणी निघतं त्याचं थोडं. तर हे बघा, असं स्वच्छ आपल्याला नंतर काढून घ्यायचे आणि धुवून घ्यायचे ते. आणि मऊ झाले नंतर फ्राय झाल्यानंतर ते कुरकुरीत आणि एकदम क्रिस्पी क्रिस्पी होतं. त्यासाठी आपल्याला अगोदर असे गरम पाण्यात टाकायचे ते, का बरं तर मग असं छान त्याला हे करून घेता येईल आपल्याला. हे बघा, असं पाणी निघतं बुरकं बुरकं त्यामध्ये. तर अशा प्रकारे आपले काजू रेडी. टोमॅटो पण आपण बारीक करायला आता घेतलेला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि हे कांदा भाजतोय आपला. कांदा फ्राय झाला आता आपला थोडा. आता त्याच्यानंतर आपण हे बदाम ॲड करतोय. आणि काय होतं, मुलं आणि काजू अशी खायला कंटाळा करतात ना, तर अशी भाजी करून दिली ना तर मुलं आवडीनं खातील आणि त्यांच्या शरीरामध्ये जे आपल्याला पोषक तत्वे जायचे आहेत ते अशा प्रकारे आपण भाज्याच्याद्वारे घालू शकतो त्यांच्या शरीरात. तर असं आपण काजू आणि बदाम पण त्यात ॲड करू शकतो. मुलं सहसा बरेच टाळतात काजू आणि बदाम खायला, त्यांना कंटाळा येतो. तर असं आपण त्याची भाजी बनवून देऊ शकतो काजूची, त्यासाठी नक्की ट्राय करा. तर हे असं आपल्याला पूर्ण फ्राय करायचं आहे सर्व मसाले. आता ही लाल मिरची, लाल मिरचीने एकदम वेगळी टेस्ट येते भाजीला, म्हणून मी ही लाल मिरची वापरत आहे. आणि आपण नंतर थोडं कमीच तिखट टाकणार आहोत. तर अशा मसाले आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. आणि हे बघा, त्याच्यानंतर हे आपलं अद्रक टाकलेली मी, अद्रकीचे बारीक तुकडे केले का बरं तर मिक्सरमध्ये एकदम बारीक होत होते. आणि ह्या लसणाच्या पाकळ्या घेतल्या मी. तर बघा 7-8 पाकळ्या आहेत लसणाच्या, मोठा मोठा लसण आहे त्यामुळे मी 7-8च घेतल्या, जास्त नको म्हटलं. तर हे असं आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे मसाला. आणि रेसिपीज आवडत असतील तर बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला सर्व मसाले भाजून घ्यायचे. असं छान खरपूस भाजल्यानंतर आपल्याला ते मिक्सरमध्ये नंतर वाटून घेणार आहोत आपण. तर हे बघा, आता आपण जिरे पण ॲड करतोय त्यामध्ये, कारण जिरे टाकले ना तर छान टेस्ट येते जिऱ्याने.
तर नंतर भाजीत पण ॲड करायचे, पण असे पण टाकून द्यायचे. आणि ही टोमॅटो प्युरी आपली रेडी आहे. टोमॅटो मिक्सरमधून काढला मी. आता त्याच भांड्यामध्ये आपण हे मसाले टाकणार आहोत आणि हे मसाला पण बारीक करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे त्याच्यानंतर मी आपल्याला ना जिरा राईस बनवणार आहे या काजू करीसोबत. तर हा जिरा राईससाठी मी तांदूळ घेतलेला, मी हा कोलम घेतलेला, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मी कुकर ठेवलेला आणि हे तांदूळ 3-4 पाण्याने मी स्वच्छ असे धुवून घेतले. एक उभी तेल टाकत आहे त्यामध्ये मी. तेलाचं प्रमाण थोडं जास्त टाकायचं कारण आपल्याला तांदूळ त्यामध्ये फ्राय करायचे त्या तेलामध्ये. आणि अशा प्रकारे आपण हा जिरा राईस जर केला ना तर एकदम मोकळा मोकळा आणि सुटसुटीत आणि चवीला पण खूप छान होतो. तर आता त्यामध्ये मी जिरे ॲड करणार आहे आपल्यासाठी आणि जिऱ्याचं प्रमाण थोडं जास्तच टाकायचं आहे कारण हा जिरा राईस आहे म्हणून. तर हे बघा अशा प्रकारे आपण जिरे ॲड करणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत हे स्वच्छ धुतलेले तांदूळ. मी 4-5 पाण्याने एकदम स्वच्छ स्वच्छ असे तांदूळ धुतलेले ते आता मी यामध्ये ॲड करणार आहे. तर हे बघा असे आपल्याला तांदूळ ॲड करायचे आहेत त्यामध्ये आणि खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. एकदम छान असा कलर नाही येऊ दिला तरी चालेल, पण असं एकदम छान असं त्याला मिक्स करत करत भाजून घ्यायचं आहे. आणि त्याच्यात आता आपण 1.5 वाटी तांदूळ घेतलेले, तर त्याच्या अंदाजे आपण आता पाणी टाकणार आहोत. एकदम खुल्ला खुल्ला आणि मोकळा मोकळा असा भात होतो आपला रेडी. तर हे असं आपल्याला करून घ्यायचं आहे, एकदम फ्राय करायचे तांदूळ त्यामध्ये तेलामध्ये. तर हे असं बघा हे असे छान फ्राय झाल्यानंतर आपण आता त्यामध्ये ॲड करणार पाणी. बघा किती छान कलर दिसतोय त्याचा आणि जिरे पूर्ण लागलेले. आता मीठ टाकलेलं मी चवीनुसार त्यामध्ये. चवीनुसार आपल्याला जसं आवडतं तसं आपण करू शकतो. जिरे कमी टाकू शकता तुम्ही, तुम्हाला आवडत नसेल तर. पण असं जर भाजले ना तांदूळ तेलामध्ये तर छान भात होतो मोकळा मोकळा सुटसुटीत. आणि आपण आता पाणी टाकणार आहोत. 1.5 वाटी मी आपल्या याचे तांदूळ घेतलेले आहेत. तर एका वाटीसाठी आपण 2 वाट्या पाणी आणि 1.5 त्या अर्ध्यासाठी अर्धी वाटी म्हणजे 1 वाटी असं आपण 3-3.5 वाट्या पाणी टाकलेलं आणि असं झाकण लावून घेतो आहे. आणि आपला भात तिकडे आणि इकडे मी तेल टाकलं त्याच कढईमध्ये, ज्या कढईमध्ये मसाले वगैरे भाजले त्याच कढईमध्ये. आणि हे बघा आपलं कुकरची एक शिट्टी झाली पण. आणि इकडे आता मी कढईमध्ये तेल टाकलं तर तेलामध्ये आपण आता अगोदर हे काजू फ्राय करून घेणार आहोत. तर हे काजू आपले स्वच्छ धुवून घेतलेले पाण्यामध्ये. तर हे असे खरपूस आपल्याला असे काजू फ्राय करून घ्यायचे आहेत. हे बघा अशा प्रकारे आपण काजू फ्राय करतोय त्यामध्ये एकदम क्रिस्पी क्रिस्पी होत आहे काजू असे फ्राय केल्यानंतर आणि टेस्ट पण खूप छान लागते. तर नक्की ट्राय करा. आवडल्यास रेसिपी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. अशाच नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा, आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं ना त्यांना खूप मनापासून धन्यवाद. असाच सपोर्ट करा. आणि हे बघा अशा प्रकारे आपल्याला आता ते फ्राय करून घ्यायचे आहेत. छान फ्राय होत आहेत आपले काजू एकदम मस्त मस्त. बघा कलर किती छान आला त्याला, ब्राऊन ब्राऊन. तर असे काजू फ्राय करून घ्यायचे. हे बघा एकदम छान लागतात चवीला, मुलं आवडीने खाता भाजी माहिती का. तर हे असं आपल्याला काजू हे करून घ्यायचे. आपले काजू आता मी एकदा एक हे काढलेले, आता अजून पण ॲड करते.
दुसरे पण आपण आता काजू त्यामध्ये टाकलेले. तर हे पण बघा असे क्रिस्पी क्रिस्पी दिसत आहेत आता, कलर छान आलेला त्याला. ते पण आपण आता काढून घेतोय. जे राहिले होते ते पण काजू मी त्यामध्ये ॲड केले. हे बघा असं छान दिसत आहेत आणि क्रिस्पी क्रिस्पी झालेले. तर हे बघा असं करून घ्यायचे आपल्याला, एकदम भारी. असं हे झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये टाकलं थोडंसं लाल तिखट, का बरं तर टोमॅटो आपला कडवटपणा जाण्यासाठी एकदम छान असं टोमॅटोचं आपल्याला आता त्यामध्ये हे करून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे. आणि आपण आता त्यामध्ये हे असं पूर्ण टोमॅटो जे मिक्सरमधून काढलेलं ते ॲड केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आता आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत थोडे आपले मसाले. तर त्यासाठी हा मी मसाला आपला जो काढलेला आहे बघा, असा एकदम मऊ मऊ मसाला काढलेला आपला, एकदम बारीक पेस्ट बनवायची त्या मसाल्याची जो भाजला होता त्याची. आणि हे मी मसाले ॲड करते, म्हणजे काढून ठेवते एकदम टाकण्यासाठी. तोपर्यंत आपलं टोमॅटो एकदम छान त्यामध्ये तेल सुटतं आणि फ्राय होतं. हे आहे माझ्याकडे किचन किंग मसाला बादशाहचा, आणि आहे मी घरी बनवलेला काळा मसाला आहे, तर तो थोडाच टाकते मी, जास्त प्रमाण नाही घ्यायचे आपल्याला, हे थोडे थोडे मसाले घ्यायचे. आणि ऑलरेडीच आपण ना काय केलेले आहे, लाल मिरची वापरलेली, त्यामुळे तिखट एकदम मी आता टोमॅटोमध्ये टाकलं, त्यामुळे थोडंसंच वापरायचं आहे, नाहीतर भाजी तिखट होऊन जाईल. आणि या काळ्या मसाल्यामध्ये पण मिरे वगैरे लवंग वगैरे वापरलेली मी. हा घेतला बादशाहचा आपला किचन किंग मसाला. आणि आपल्या याला टोमॅटो प्युरीला एकदम तेल सुटलेलं आहे छान. आता हा जो मसाला आहे ना मी तो ॲड करते त्यामध्ये. हे बघा असा पूर्ण मसाला आपल्याला ॲड करायचा आहे त्यामध्ये, पूर्ण मसाला टाकून द्यायचा आहे त्यामध्ये, जो मिक्सरमधून काढला तो. हे असं आपला ॲड करून घ्यायचं आहे त्यामध्ये. हे बघा अशा प्रकारे आपल्याला ॲड करायचं आहे. छान असा भाजून घ्यायचा आहे मसाला आपल्याला. असा मसाला पूर्ण मिक्स करायचा आहे त्यामध्ये. आपला मसाला मिक्स होतोय आणि बघा किती छान रंग येतोय त्याला. तेल सुटेपर्यंत तो असा फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि असं तेलात छान शिजला ना त्याची चवच वेगळी लागते, त्यामुळे एकदम असा शिजवून घ्यायचा आहे आपल्याला तेलामध्ये तो. तर आपला कुकर रेडी झालेला आहे. जो आपण जिरा राईस लावला होता ना तो कुकरचा जिरा राईस आपला रेडी झालेला आहे. आणि त्यावर आपण आता कोथिंबीर टाकणार आहोत. मी बारीक चिरलेली स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर आहे, तर ती आपण त्यावर टाकणार आहोत भाजीसाठी. आणि दोन्हीसाठी पण मी स्वच्छ धुवून घेतली होती आणि चिरली होती ती. तर हे असं आपल्याला त्यामध्ये टाकून द्यायचे. गरम गरम असताना थोडी वाफ काढायची आणि टाकून द्यायचं, का बरं तर त्याची टेस्ट एकदम भारी लागते म्हणून. बघा किती सुटसुटीत आणि मोकळा भात झालेला आपला. मी दाखवते तुम्हाला किती छान जिरे पण किती छान दिसू लागले त्यावरती, एकदम छान दिसू लागला भात आपला.
बघा व्हाईट आणि एकदम मोकळा मोकळा एकदम भारी. बाहेरचा जसा जिरा राईस खातो ना आपण हॉटेलमध्ये, सेम तसा हा जिरा राईस आपला तयार होतो. आणि हे मी कणिक मळलेलं आणि ही आपली भाजी, त्यामध्ये मी पाणी ॲड केलं आपल्या याच्यानुसार अंदाजे पाणी ॲड करायचं आहे आपल्याला त्या मसाल्यामध्ये. आणि ही आपली भाजी बघा अशी दिसतीये, ही अशी आपली भाजी दिसते आता. आणि आपण हे जे काजू फ्राय केलेले आहेत ते आता आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत. तर हे असे काजू आपल्याला वरून टाकून द्यायचे. तर थोडी घट्टच ठेवलेली नॉर्मल, कारण अशी ठेवली तरच चव लागते त्याची, छान खायला छान वाटतं. आणि एकदम पातळ म्हटलं तर म्हणजे म्हाताऱ्या माणसांसाठी म्हटलं तर ठीक आहे, जर नॉर्मल व्हेजवाल्यांना खायची असेल तर अशी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आणि असं चवीपुरतं मीठ टाकायचं त्यामध्ये आणि असं मिक्स करून घ्यायचं. बघा तेल खूप यूज केलेलं आहे तरी पण त्याचा कलर कसा दिसतो, कारण आपण मसाले वाटून टाकलेले आहेत. आणि आता आपण ना पराठा बनवणार आहोत. तर पराठा कसा, तर रेक्टँगल म्हणजे त्रिकोणी चपातीच आहे, फक्त त्याला आकार द्यायचा आहे आपल्याला छान. तर नक्की ट्राय करा भाजी, ज्यांना आवडेल कमेंट करा. आणि हा असा आपण आता पराठा बनवायला घेतलेला आहे. तर आमच्याकडे आवडतो काजू करी म्हटलं, पनीरची भाजी म्हटलं की अशा प्रकारे मी पराठे बनवत असते. छान तेल लावलं जास्त प्रमाणात आणि भाजले ना खूप छान टेस्ट येते, वेगळं काहीतरी खाण्याची फिलिंग येते. तर अशा प्रकारे आपण असा पराठा तयार करू शकतो. तर कमेंट करून नक्की सांगा आजची रेसिपी कशी वाटली आणि बेल आयकॉन दाबा आणि फॉलो करा पेजला. तर बघा अशा प्रकारे आपण असा पराठा बनवू शकतो. आणि असं थोडं दाबलं ना त्याला साईडला तर एकदम छान. आणि असं हे करायचं आहे आपल्याला. तर या पराठ्याचे ना असे दोन भाग वेगवेगळे होतात छान, म्हणजे दोन पुढं वेगवेगळे होतात. हे बघा अशा प्रकारे आपल्याला आता हा पराठा लाटून घ्यायचा आहे आणि छान टेस्ट लागते खायला. मुलांना आवडतो, वेगवेगळे आकार आवडतात ना, तर मुलांसाठी खास अशा वेगवेगळ्या आकाराच्या जर पोळ्या करून दिल्या आपण तर ते आवडीने खातील. मी असे वेगवेगळ्या आकाराचं चालू राहतं माझं बनवणं, कधी गोल बनवते तर कधी अशी गोल बनवत असते. तर याला छान तेल लावायचं आणि एकदम छान भाजू द्यायचं दोन्ही बाजूला. एकदम फुल गॅसवर नाही भाजायचं, काय होतं माहिती आहे का, ती चपाती ना अशी नुसती भाजली म्हणून असं वाटतंय पण आतून ना गचगच राहते. त्यामुळे थोडं नॉर्मल गॅसवर मी तवा तापवून घेतलेला. आणि आता हे फक्त मी तव्यावर टाकेपर्यंत थोडंसं असं तवा तापलेला नाही म्हणून फुल गॅस ठेवते, नंतर आपण गॅस कमी करणार आहोत. तर हे बघा अशी आपली आता पराठा आपण टाकलेला आहे. तर मुलांना वेगवेगळे आकार आवडतात म्हणून असं काहीतरी वेगळ्या आकाराचं असं करायचं, म्हणजे मुलं आवडीनं खाता, त्यांच्या पोटात असं आपले जे पारंपरिक पदार्थ आहेत ते पण गेले पाहिजे. चपाती जास्त आता कसं मुलांना ब्रेड पाव हे जास्त प्रमाणात आवडतं ना, त्यापेक्षा अशा वेगवेगळ्या आकाराच्या पोळ्या करून दिल्या आणि तुम्ही छान आवडेल त्यांना. आणि मी एक दिवस तुमच्यासोबत ना छोट्या छोट्या पुऱ्यांची रेसिपी शेअर करेन, ती पण मुलांना आवडेल, खूप छान असते. तर हे असं तेल टाकायचं आहे त्यावर आपल्याला. माझा तवा तापला नव्हता म्हणून मी फुल गॅस ठेवलेला आहे, कारण तो होण्यासाठी पराठा. जर तवा तापलेला असला ना तर गॅस कमी करायचा. हे बघा अशा प्रकारे आपल्याला, कारण फर्स्ट आहे पहिलाच टाकलेला मी तव्यावर, त्यामुळं हे असं आपल्याला छान असं दाबून घ्यायचं आहे, कडेने तेल लावायचं आहे छान त्याला.
तर हे आता आपण दुसरा घेतला बघा करायला. तर असं दाबून घ्यायचं आहे त्याला साईडला आणि असाच आकार ठेवायचा आहे. का बरं तर मग तो जर गोल केला तर गोल आकाराचा बनवून जाईल, म्हणजे गोल चपाती बनवून जाईल आपली. त्यामुळे असं त्रिकोणीच बनवायचे म्हणून असेच आकार ठेवायचे आणि असं लाटून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा असं करायचं आहे आपल्याला. मी पूर्ण असं लाटून दाखवलं आणि मला असं ना माझं पूर्ण लाटणं असं गोल गोल फिरतं, अशी चपाती असं हे लाटता येतं. तर कमेंट करून सांगा कोणाकोणाला असं येतं. पूर्ण माझं लाटणं गोल गोल फिरतं पोळीवरती चपातीवरती जर करायचं म्हटलं तर. हे असं आपल्याला बनवून घ्यायचं आहे. हे बघा असा आकार छान दिसतोय ना. छोटे छोटे बनवायचे, मुलांना आवडतात छोटे बनवले पण की. आपला हा पराठा रेडी. बघा मी गॅस कमी केलेला, तर असा गॅस कमी करून हे करायचं आहे. आपला हा पराठा एकदम छान रेडी आहे. याच्यासोबत आता आपण काजू करीची भाजी आणि जिरा राईस, मोकमोकळा जिरा राईस आपला सुटसुटीत छान लागतो, तर नक्की ट्राय करा. हे असं आपण दुसरा पण टाकलेला तव्यावरती. तर हे बघा असं आपल्याला करायचं आहे. तेल टाकायचं आहे, तेल जास्त प्रमाणात लावायचं, तूप पण लावू शकता तुम्ही. मी बऱ्याच वेळा तूप पण वापरत असते, कारण आम्ही घरात ना तूप कमी प्रमाणात खाल्लं जातं. मग असं चपातीला पराठ्याला लावून तूप खाल्लं ना तर शरीरात जातं पण आणि पौष्टिक पण, त्यामुळं पचायला पण अन्न हलकं त्यामुळं. आणि हे बघा आता मी पराठा तुम्हाला दोन भाग कसे होतात ते दाखवते. बघा असे छान दोन भाग, दोन पुढं निघतात. हे बघा एकदम छान मऊ मऊ लुसलुसीत. बघा वाफ येते ना, त्यामुळं मला पकडता येत नाही. असे दोन पुढं निघतात आपले आणि आपली रेडी आहे. तर चला भेटू पुन्हा आपण नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye. Recipe कशी आवडली सांगा. बघा किती छान दिसते भाजी आपली. बाय.